आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. आत्ताची सर्वात मोठी बातमी दिंडोरीमधून येत आहे. दिंडोरी येथे अल्टो कार मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झाला आहे. अल्टो कार नाल्यात पडून 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यामध्ये 2 जण गंभीर जखमी झाल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉलरवर जोडले जात आहेत. बोला वैभवजी, या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नमस्कार सर. नाशिकच्या दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास अल्टो कार आणि मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात झाला. अपघातानंतर अल्टो कार रस्त्यालगत असलेल्या पाण्याच्या नाल्यात पलटल्याने कारमधील 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून मोटरसायकलवरील दोघे तरुण गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्घटनेत 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून यामध्ये देविदास पंडित गांगुर्डे वयवर्ष 28, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, मनीषा देविदास गांगुर्डे वयवर्षे 23, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, उत्तम एकनाथ जाधव वयवर्षे 42, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, अलका उत्तम जाधव वयवर्षे 38, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, दत्तात्रय नामदेव वाघमारे वयवर्षे 42, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, अनुसया दत्तात्रय वाघमारे वयवर्षे 40, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, तसेच भावेश देविदास गांगुर्डे वयवर्षे 2, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी. मृतांमध्ये या पती पत्नींचा सहभाग असून सर्व मृत हे आपल्या दिंडोरी तालुक्यातीलच आहे. ते नाशिक शहरात आपल्या नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम आटपून आपल्या गावी परतत असताना हा भीषण असा अपघात घडलेला आहे. अपघातानंतर अल्टो कार थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या नालीमध्ये उलटली. गाडी पाण्यात पूर्णतः अडकली आणि दरवाजे बंद झाल्याने कारमधील व्यक्तींना बाहेर पडता आलं नाही. यामुळे त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्रथम दर्शने स्पष्ट झाले. या अपघातात मोटरसायकलवरील देखील 2 तरुण गंभीर जखमी झाले असून यामध्ये मंगेश यशवंत कुरगडे वय वर्षे 25, राहणार नडगे गोट, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार भोला पिंपळगाव सातपूर, अजय जगन्नाथ गोंड वय वर्षे 18, राहणार नडगे गोट, तालुका जव्हार, सध्या राहणार सातपूर, यांच्यावर नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून सदर घटनेची माहिती मिळताच दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेगर आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असून अपघाताचे नेमकं कारण समजण्यासाठी पोलीस तपास सुरू असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले. मात्र प्रचंड असा हा भीषण अपघात झाला असून यामध्ये दुर्दैवी 7 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये पती पत्नीचा समावेश आहे. हा अपघात एका कुटुंबाचा संपूर्ण संसार एका क्षणात उद्ध्वस्त करणारा काळाचा घाला ठरला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, दिंडोरी, नाशिक.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी आणि या घटनेसंदर्भात पुढील अपडेट मिळवण्यासाठी प्रबंध चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.